महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने जामखेड शहरातील महत्त्वाच्या ठिकाणावर 19 सौर ऊर्जेचे पथदिवे बसवण्यात येणार आहेत. याच अनुषंगाने यापैकी एका पथदिव्याचे उद्घाटन येथील शांतीनाथ सेवा आश्रम या ठिकाणी भाजपचे नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ आबा पोकळे, पवनराजे राळेभात, संजय काका काशीद, शिक्षक नेते राम निकम, अमित जाधव, अंकुश उगले, राहुल उगले, चंद्रशेखर मोरे, सुधीर मोरे, ज्ञानेश्वर सानप, पुजारी नंदू खराडे व प्रसिद्धीप्रमुख उद्धव हुलगुंडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जामखेड शहरातील विंचरणा नदी किनारी असलेल्या हा शांतीनाथ आश्रम असून श्री शांतीनाथ महाराज यांनी या ठिकाणी सन 1972 साली संजीवन समाधी घेतली होती. तेव्हापासून प्रत्येक वर्षी या आश्रमात ज्येष्ठ शुद्ध षष्टीला या ठिकाणी संजीवनी समाधी सोहळा संपन्न होतो. या ठिकाणी विविध कार्यक्रमांच्या दरम्यान हरिनाम सप्ताह व पालखी सोहळा देखील होत असतो. हा हायमॅक्स दिवा बसवल्याने या परिसरातील अंधार दूर होऊन भाविकांना रात्री उशिरापर्यंत दर्शन घेता येणार आहे. यामुळे भाविकांमधून आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
माजी मंत्री आणि सध्याचे महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी सौर ऊर्जेवरील पथदिवे बसवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर जामखेड शहरामध्ये एक मोठे संत होऊन गेले, ज्या संतांना शांतीनाथ महाराज म्हणतात ते संत होऊन गेले, परंतु जामखेड तालुक्याला त्यांचा विसर पडला आणि एका महात्म्याचा विसर पडू नये. ती सुरुवातीला शांतीनाथ महाराजाची संजीवन समाधी स्थळ आहे आणि या संजीवन समाधी स्थळावरती या ठिकाणी सौर ऊर्जेचा दिवा असावा की जेणेकरून लाईट गेला तरी सामान्य माणसांना, भाविकांना या ठिकाणी दर्शन घेता यावं, या ठिकाणी महाराजाच्या सानिध्यात काही काळ थांबता यावं, या मोठ्या उदात्त हेतूने माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी सूचित केलं की जामखेड शहरामधल्या ज्या ज्या चांगल्या ठिकाणी आपल्याला हे पथदिवे लावता येतील ते लावावेत. त्यामध्ये देवस्थान आहेत, मस्जिद आहे, नंतर कब्रस्तान आहे, नंतर स्मशानभूमी आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ 18 पथदिवे, 19 पथदिवे या ठिकाणी लावण्याचे आज सुरुवात झालेली आहे. त्यातला पहिला पथदिवा जामखेडला मार्गदर्शन असणारे शांतीनाथ महाराज यांच्या दारामध्ये बसून ही सुरुवात झालेली आहे. निश्चितच हा पथदिव्याचा प्रकाश जामखेडकरांच्या काळजा काळजामध्ये पोहोचेल आणि जामखेड एक शांतिमय शहर किंवा संतांची भूमी म्हणून हे आता नवीन उदयोन्मुख होईल अशी अपेक्षा या ठिकाणी या पथदिवे लावण्याच्या वेळी व्यक्त करतो आणि थांबतो.